रोल का हा भाईसाहेब अकलूज नगर परिषदेची सांगताच सभा आता झाली तुम्ही गौप्यस्फोट केलाय की देशातलं आणि महाराष्ट्रातलं सरकार पडं काय सांगा नक्कीच बघा ना पुढं पुढं -पुड़ काय होतं ते कळेल तुम्हाला गोप्यस्फोट सांगायचं नसतो ना बाकीचं काय चाललंय ते दिसेल तुम्हाला मोठ्या घटना या त्या सहा महिन्यात घडतील आणि त्याचा परिणाम देशभर झालेला दिसत तुम्हाला राज्य सरकारची काय स्थिती असणार केंद्र केंद्रात सांगितलं तुम्ही राज्य वर बदलले की सगळीकडेच बदलतं ना मुख्यमंत्री आपलूसला आले नाही तुम्ही म्हटलं नेमकं काय कारण असं ते मुख्यमंत्र्यांना विचारायला लागलं <laughs> काय आले नाही संकेत काय मिळत आहे क्लिअर संकेत दिले ना मुख्यमंत्र्यांनी आपलूजला न येऊन त्यांनी क्लिअर संकेत दिले आणि काल जी काय विरोधकांच्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांचं भाषण दाखवलं ते भाषण महाराष्ट्रातल्या सगळं न सगळ्या नगरपालिकांसाठी होतं ते खास करून काय आपलोजसाठी नव्हतं तुम्ही जर त्यांच्या साईटवर गेला मुख्यमंत्र्यांचं तर तुम्हाला ते भाषण बघायला मिळेल भाईसाहेब खरं तर माझे आमदार शहाजीबाऊ पाटील हे माहितीचे सरकारमध्ये होते आम आमदार होते काल त्यांच्याच कार्यावरती छापे पडलेला काय दुर्दैव आहे इलेक्शन हे इलेक्शनच्या पद्धतीने खेळलं गेलं पाहिजे असं प्रशासनाचा दबाव आणून विरोधकांना खिंडीत पकडून असं जर इलेक्शन लढायचं असेल तर मग इलेक्शन लावायचंच कशाला काही प्रशासक ठेवा आणि थ्रूच कारभार करा तुम्ही लोकशाही म्हणताय एकीकडे लोकशाहीचा मताच्या रूपांतून घ्या ना, ना तुम्ही दडपशाही कशामशाही भाजप नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका लढवते तिथंच भाजपने राज्य निवडणूक आयोगाला एक पत्र दिले थी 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 साथ। की तिथं स्थगिती द्यावी निवडणुकीसाठी आज आली ऑर्डर बऱ्याच ठिकाणी ज्या नगरपालिका हरल असं वाटत होतं त्या सगळ्या नगरपालिकांना स्थगिती दिलेली सोलापूर जिल्ह्यातील नगरपालिकेच्या इतर निवडणुका आहेत सोलापूर जिल्ह्याची एकूण परिस्थिती काय असणार माहितीचा कलर असेल का मावी कसा गाडीचा कल असेल महाविकास आघाडीचा कला अस दिसेल का, तुम्हाला काल सभेतून माझ्या आमदारांनी आपल्यावरती खालच्या भाषेमध्ये येऊन टीका केली त्याबद्दल आपण काय सांगा एकंदरीत सभेविषयी प्रतिक्रिया ती त्यांची संस्कृती आहे <laughs> आमची संस्कृती आमच्या भाषणातून तुम्ही बघितली आम्ही कुणालाही खालच्या पातळीत जाऊन टीका केली नाही ज्या वस्तुस्थिती आहेत ते जंतोसमोर मांडल्या आम्ही काही फेक फोटो तयार करून दाखवले नाहीत किंवा काय करून दाखवलं नाही जे खरं आहे ते दाखवलं सगळ्यात त्यांच्या संस्कृतीचा भाग आहे आता ती संस्कृती अकलूज गावाने स्वीकारायची का चांगली संस्कृती स्वीकारायची ही जनता उद्या मताच्या रूपातून दाखवून देईल अकलूजचा भूमिपुत्र अकलूज करायला काय आव्हान केलं माझं अकलूजला हे आव्हान राहील की आदरणीय पवारसाहेब आणि विजयदादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभं हो आहे उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या ಉಬಾಟ ಪಕ್ಷ ಸರ್ವಚ ಸೇವಕ ಉಮೇದಾರ ಪ್ರಚಂಡ ಮತ ಧನ್ಯವಾದ